नमस्कार मित्रांनो, माझा अभ्यास या चॅनलवरती आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण रेल्वेमध्ये जी टेक्निशियन पदाची जाहिरात आलेली आहे ती एक शॉर्टमध्ये बघणार आहोत. जर का तुम्हाला डिटेलमध्ये जाहिरात बघायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्यावरती तुम्ही क्लिक करून पूर्ण जाहिरात बघू शकता. तसेच येणाऱ्या पुढील सर्व अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, RRB technician Bharti 2025 भारतीय रेल्वे टेक्निशियन पदांच्या जवळपास 6000+ जागांसाठी जाहिरात आलेली आहे. जाहिरात क्रमांक आहे CEN number 02/2025. Total जागा आहेत 6238. पदाचे नाव आणि तपशील आहे टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नल या पदाच्या संख्या आहेत 183 आणि दुसरं आहे टेक्निशियन ग्रेड 3 या संख्या आहेत 6055. अशा एकूण मिळून टोटल 6238 जागांसाठी ही जाहिरात आलेली आहे. पदांसाठी शैक्षणिक पात्रता आहे पद क्रमांक 1साठी BSc, BSc physics, electronics, computer science किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी किंवा इन्स्ट्रुमेंटेशन किंवा इंजिनिअरिंग डिप्लोमा. आणि पद क्रमांक 2साठी आहे 10वी उत्तीर्ण आणि संबंधित ट्रेडमध्ये ITI. या परीक्षेसाठी एक्झाम फी जी आहे ती आहे जनरल OBC EWSसाठी 500 रुपये, SC, ST, ex serviceman, transgender, EBC महिला यांच्यासाठी आहे 250 रुपये. अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ती आहे मित्रांनो 28 जुलै 2025. मित्रांनो, आपण ही शॉर्टमध्ये माहिती बघितली आहे. आपल्याला डिटेल नोटिफिकेशन जर का बघायचे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्यावरती आपण जाऊन फुल डिटेल नोटिफिकेशन बघू शकतात. आणि ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.